नमस्कार शेतकरी मित्र हो, मी रोहन, आपण पाहतात शेती संगोपन. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आलं अद्रक या पिकाबद्दल, या पिकाच्या लागवडीबद्दल माहिती. मित्रांनो, जर आपण यूट्यूबवर नवीन असाल तर आपल्या शेती संगोपन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या आपल्या सर्व नवीन व्हिडिओ आपणास पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, आपला परिचय.
नमस्कार. मी वैजनाथ शंकर वाघ, लवंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आपण हे जे आले शेती तुम्ही केलेले आहे, हे शेती तुम्ही कधीपासून करताय?
गेली 7 वर्षे झालं मी हे आल्याची शेती करत आहे.
तुम्ही सध्या किती क्षेत्रामध्ये, किती एकरमध्ये तुम्ही हे आल्याची लागवड केलेली आहे?
आत्ता सध्या 2 एकर क्षेत्र आल्याखाली आहे.
ही लागवड करण्यासाठी तुम्ही याचं जे आपण कंद म्हणतो ते कंद कुठून आणलं होतं?
मी सुरुवातीला कानापुरीतून आणलं ते चव्हाण यांच्याकडून माहीम जातीचं कंद आणलं होतं. एकरी 1 टन लागण्यासाठी लागते ते.
एका एकरासाठी 1 टन कंद हे लागते आपल्याला.
लागतात.
ज्यावेळेस कंद आपण घेऊन होतो त्यावेळेस त्याला कोणती प्रक्रिया करायला लागते की लागणीपूर्वी, म्हणजे लागवड करण्या अगोदर?
नाही नाही, सुरुवातीला तो प्लॉट कसा आहे बघून घ्यावा लागतो. एक आलो लागण उभी आहे असताना, कारण त्या लागणीमध्ये मर आहे का, कंदकूज झाली का, असं बेणं प्लॉट आपण जसं ऊसाचं निवडतो तसा हा बेणं प्लॉट बघूनच त्यातलं बेणं घ्यावं लागते.
हां हां.
साधारण ती एप्रिल महिन्यामध्ये बेणं घ्यावं लागते.
आणि त्याची लागवड कधी?
आणि बेणं 15 मे ते आपल्याकडे 15 मेपासून 15 जूनपर्यंत करतात, त्याच्या अगोदर नाही होत.
हां.
आता सातारा भागात तर हनुमान जयंती म्हणजे एप्रिलमध्ये सुद्धा करतात.
हो, लागण तिकडे लवकर करतो. ते कंद आणलं तर प्रोसेस कोणते करता म्हणलं तुम्ही? ठेवण्या कसं ठेवायचं वगैरे काय?
नाही नाही, एक महिना लागणीच्या अगोदर एक महिना आपण ती कंद घरात काय करायचं, एका बंद खोलीमध्ये आणल्यानंतर मुळ्या त्याच्या काय माती असेल ती साफसफाई करून औषधात बुडवून, म्हणजे बुरशीनाशक असेल त्यात बुडवून आडी लावायची.
बुरशीनाशक.
आडी लावल्यानंतर एक महिन्यानं त्याला एक 3 आठवडे महिना झाला की त्याला सगळे डोळे फुटतात, मग ते कोंब निघतात.
कोंब निघतात.
ते कोंब निघाल्यानंतर मग लागणीला चालू करायचं.
ज्यावेळेस आपण लागवड करणार आहे त्याच्यापूर्वी जमिनीची मशागत कशा प्रकारे करायची?
जमीन एकतर खोल 2 नांगरटी करावं लागते त्या, आणि जमीन चांगली भुसभुशीत करून घ्यावी लागते. ढिकळ माती अशी सुट्टी झाली पाहिजे सगळी, ही महत्त्वाची काळजी त्यातली.
हां.
कारण बेड चांगले सुटले तर ती पोकळ भरपूर झालं तर ती मग रोपांची संख्या जास्त फुटवे होतात, असं आहे ते. मग त्या बेड तयार करताना 5 फूट किंवा 4.5 फूट बेड तयार करायचे रुंदी.
मग आपण दोन बेडमधलं अंतर.
हां, मग त्या बेडवर 4 टेलर शेणखत, गांडूळ खत किंवा मग कंपोस्ट खत म्हणजे मळी हे टाकून परत रोटर मारायचा आणि रोटर मारल्यानंतर सरी तयार करायची.
हां
सरी तयार करून घेतल्यानंतर ती खत उघडाय का काय बेसल डोस टाकणे आणि नंतर बेड सफाई करून वरचीची बाजू आहे टॉप बेडची ती कमीत कमी 3 फूट रुंदीची असावी.
हां. तुम्ही ह्या लागवडीसाठी पाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे?
पाणी ही तर एक तर ड्रीपवरचंच पीक आहे, मोकळं भिजून ह्याला चालत नाही, कारण ड्रीपवरच करावं लागते.
हां,
मग सिंगल ड्रीप किंवा काय काय 6 फूट बेड टाकलं तर डबल लाईन टाकतात, पण आम्ही सिंगल लाईनवरच आहे.
सिंगल लाईन तुम्ही वापरलेले आहे. तुम्हाला साधारणतः अंदाजे तुम्हाला किती खर्च आला एका एकरासाठी ठिबकसाठी?
ठिबकसाठी 30-35 हजार रुपये तर सहज जाते ते. आणि जर जुनी असली आपली तर ती खर्च कमी होतो, पण सुरुवातीला करायचं म्हणलं तरी तेवढा खर्च होतो.
तुम्ही यासाठी पाईप कोणते वापरले ठिबकसाठी?
जैनचंच आहे, माझ्याकडे जे उपलब्ध होतं तेच मी वापरलेलं आहे.
जैनचे पाईप वापरले आहेत. तुम्ही आपण जे खत टाकले ते नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे? सेंद्रिय खत कोणते टाकले, रासायनिक खत कोणते टाकले?
सेंद्रिय खत जास्त नाही वापरलं, पण कंपोस्ट म्हणजे आपलं शेणखत, आपले आमच्या कारखान्याची शिवसमृद्धी म्हणून कंपोस्ट असतं ती एकरी 1 टन आणि 4 टेलर शेणखत असं मिक्स करून अगोदर टाकले.
हां हां,
नंतर बेसल डोस म्हणून 10-26 2 पिशव्या, पोटॅश 2, युरिया 1 आणि मॅग्नेशियम, कॅल्शियम, बोरान ही जास्त मायक्रोन ती 25-25 किलो एकरी सुरुवातीला बेसल डोस द्यायचा. आणि त्यात पण फॉरेट पण असते 10 किलो, का तर ती बुरशी किंवा काय लागू नये.
बुरशी तुम्ही आता गेली 7 वर्ष तुम्ही ही लागवड करताय, तर ह्यावर कोणते रोग पडतात का?
रोग आहेत ह्याला महत्त्वाचे 2 रोग आहेत, एक मर, कंदकूज आणि करपा. या दोन.
मग ते करपा किंवा कंदकूज आहे याच्यासाठी फवारणी कोणती करतात, त्यावर नियोजन कसं प्रकार करतात?
सुरुवातीला करपा येऊ नये म्हणून एक करप्याचं हात घेतो, म्हणजे M22 किंवा M45 चालतं आहे.
हां, कंदकूजसाठी
आणि कंदकूस असा म्हणजे कसा जास्त शेणखत झालं तरी होतं किंवा जास्त पाणी झालं तरी होतं, मग त्याला क्लोरोरोको सोडून कवर करता येतं किंवा मग ट्रायकोड्रामा, सोडोमोनो अशा खतं जैविक खतं जे आहेत ना ते ड्रीपमधनं सोडायचे.
हवामानामध्ये बदल झाला तर ह्याच्यावर कोणता परिणाम होतो का?
हवामानाचा बदल होते की कारण आता आता सध्या वातावरण हीच आहे, ढगाळ किंवा उष्ण, तर थोडं दावणी येण्याची सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये दावणी म्हणजे तांबडे टिपके येतात पानावर आणि ती परत रस सोसलं की करपा म्हणजे पान करपून जातं.
हां,
तर ती करपू नये म्हणून त्याच्यावर औषधं आहेत आता बाजारात, मला जास्त नावं येत नाहीत त्याची.
ठीक
<laughs> तर ते आम्ही एक ॲग्रीवर्षाला विचारून आपलं ते मारतो.
ठीक आहे. म्हणजे शेतकरी खात्यातले ते सर्वांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही नियोजन करताय.
हां.
थंडीमध्ये ह्याला काय परिणाम होतो का?
थंडीचं वातावरण चांगलं पोषक राहते उलट ह्याला.
म्हणजे थंडीमध्ये नक्कीच आपल्याला पोषक वातावरण त्यासाठी आहे.
पोषक राहते. आता झाला ऑक्टोबर संपला की मग इथनं रोगातनं ती बाहेरच पडते. पण एक रोग येऊ नये म्हणून अगोदरच त्याची खबरदारी घेतो आम्ही.
मग कोणत्या प्रकारे तुम्ही काळजी घेता की आपल्या ह्या लागवडीला की कोणते रोग होऊ नयेत म्हणून?
नाही, दोन ती महत्त्वाचं आहे त्यांना, करपा आणि कंदकूज हीच दोन महत्त्वाचे रोग. बाकीचं काय कवर होतात, पण ही जर आलं तर शक्यतो सहसा कवर होत नाही.
हां,
झालं तर ती मग कंदच काढून टाकायचं आपल्याला तसं वाटलं तर.
म्हणजे त्याला पूर्ण त्याला लागवड पूर्ण नवीन करायची.
नाही नाही, जे आता समजा एखादं बेट कंद कुजल्यासारखं वाटलं तर ती मुळासहित उकरून काढून त्याचं नष्ट करायचं.
कुजलेलं आहे. हां, अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे त्या त्या कंदा दुसऱ्या कंद रोग होऊ नये म्हणून ते कंद काढून टाकायचं.
लावायचाच नाही. हां, पुढं प्रसार होऊ नये म्हणून ती काढूनच टाकायचं. हो.
हां हां. सध्या बाजारामध्ये ह्याला भाव कसा भेटतोय ह्या कंदांना प्रति किलो?
कसं आहे, आता चालू 2 वर्ष कसं झालं, पाऊस काळ कमी असल्यामुळं लागवडी कमी झाल्या. मग आवक कमी असली की मार्केटमध्ये थोडं रेट वाढतोच. पण लागणी आवक जास्त जर झालं तर मार्केट डाऊन होतंच. सगळ्या पिकाचं तेच आहे, तसंच ह्याचं पण आहे. ते मार्केटचा विचार करून जर केलं तर मग शेती करण्यात काय अर्थ नाही.
ठीक आहे. तुम्हाला ह्यासाठी मार्केट कोणतं आहे विक्रीसाठी?
आता सध्या तरी कसं होतं आहे, मी व्यापाऱ्यांना देतो, कारण सोलापूरचे किंवा पुसेगावला वरचे सातारचे व्यापारी जाग्याला येऊन घेऊन जातात.
तुमच्या लागवडीमध्ये रानामध्ये तुम्ही घेऊन जातात.
हां, रानामध्ये येऊन घेऊन जातात.
तर तुम्हाला ह्या 7 वर्षामध्ये तुम्हाला असा अनुभव आला असेल की ह्या जो तुम्हाला भाव भेटला तो चढउतार झालेला भावामध्ये तुम्हाला कमीत कमी किती भाव भेटला आणि जास्तीत जास्त तुम्हाला किती भाव भेटला होता?
कमीत कमी 14 रुपयानं मी दिलं जाग्याला, आणि त्यावेळेस उत्पन्न निघालं 62 टन 3 एकरात.
हां, 3 एकरामध्ये 62 टन.
62 टन निघालं, पण रेट <laughs> मिळाला 14 रुपये.
अच्छा अच्छा, म्हणजे कमी भाव भेटला तुम्हाला त्यावेळेस.
हां, आणि आता चालू वर्षी मागच्या एप्रिल मेमध्ये 65 रुपये मिळाला जास्तीत जास्त, तर ते 21 टन गेलं 2 एकरात.
हां, 21 टन. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला वार्षिक उत्पन्न तुमचं तुम्ही किती सांगू शकता अंदाजे, की म्हणजे भाव तर चढउतार होणार हे नक्कीच आहे, फिक्स भाव राहणार नाही आपला.
नक्की नक्की. नाही,
तुमचं वार्षिक उत्पन्न काय ह्यापासून एक एकराचं उत्पन्न तुमचं?
3-4 लाख रुपये होतात.
म्हणजे सर्व खर्च वजा करता
3 लाख तरी आरामात होतात.
बाकीचं जसं आपण ऊस, केळी ही पिकाचा जर विचार केला तर त्यांच्या तुलनेमध्ये हे पीक परवडणार आहे का?
परवडणार आहे, निश्चित परवडणार आहे.
म्हणजे त्या पिकांना जसं 18-18 महिने लागते किंवा 12 ते 18 महिने त्यांना लागतातच, तसं हे पीक आपलं 8 महिन्यामध्ये
लागतं. आणि दुसरं बाकीची पिकं मी म्हणल्याप्रमाणे बरं का, 18 महिने शेतीत कुठलंच पीक राहत नाही, आल्याचं पीक राहते ठेवायचं म्हणलं तर.
हां
दुसरं केळी घ्या, ऊस घ्या, ही पिकं शेतामध्ये राहत नाहीत. त्यांना पक्व झाली की ती विकावं तर लागतात, नाही तर काढावं तर लागतात.
काढून ठेवावं लागते.
तसं हे जरी समजा रेट नसला, बाजारभाव कमी असला तर आपल्याला ही पीक डबल धरता येते, एवढा फायदा आहे त्याचा.
म्हणजे ते ते पीक न करता आपण तिथून पुढे ते कंटिन्यू करू शकतो त्याला.
कंट्रोल करू शकतो पुढं.
म्हणजे 8 महिन्यामध्ये आपल्याला पीक विक्रीस योग्य येतं आहे,
8 महिन्यात पक्व होतं, पण बाजाराला ह्याला जास्त 10 महिने लागतात.
पक्व होतं,
पण जरी ती ठेवलं एक 4 महिने 6 महिने जमिनीत राहतं, फक्त थोडं पाणी ओलावा बेडमध्ये ठेवावं लागतं
ठेवावं लागतं. म्हणजे ह्या पिकासाठी कमीत कमी पाणी देणं गरजेचं आहे. म्हणजे कमी पाणी जास्त उत्पन्न, कमी पाणी कमी कष्ट उत्पन्न जास्त, याचं सूत्र आपण धरू शकतो.
आणि कमी पाण्यात जास्त उत्पन्न. हो हो.
तर तुमचं काय म्हणणं आहे की जे नवीन शेतकरी आहेत की त्यांना जर आल्याची लागवड करायची असेल तर त्यांनी केलं त्यांना ते हे पीक परवडतं का?
स्वतःच अब्दून जर केलं, समजा 2 एकराच्या ऐवजी 1 एकर जर केलं, सगळी पिकं एकदाच करण्यापेक्षा मिक्स पिकं घेतलं तर कधीही चांगलंच आहे की हो. केळी एकर, आलं एकर, हळद एकर असं आलटून पलटून असलं तरी
म्हणजे विविध विविध पिके घेतले तर थोडं आपलं उत्पन्नामध्ये निश्चित राहतं आहे.
उत्पन्न निश्चित राहते. आता चालू वर्षी ऊसाची परिस्थिती अशी झाली की पाण्यामुळं सगळे ऊस जळून गेले.
ऊस जळून गेले, बरोबर आहे.
मग त्यावेळेस मग हे असा कुठंतरी मध्ये टेका मिळतो ना शेतकऱ्याला.
तुमच्याकडे ह्याचं कंद म्हणजे बियाणे भेटते का?
बियाणं कसं आहे बरं का, ती सुरुवातीला एप्रिल मे एप्रिल चालू झाला की त्या मार्च एप्रिलमध्येच प्लॉट बघावं लागते बियाण्याला कोणाला घ्यायचं असलं तर.
हां हां हां
कारण कसं होतं, ह्याची आता ही वरची जी बांडे आहेत ना, ही म्हणजे आपण काड्या म्हणतो, ती सगळं पूर्ण वाळून जातं मार्चमध्ये, हे असं राहत नाही हिरवं.
हां हां हां
मग त्यावेळेस काहीच कळत नाही बियाणं आपण कुठलं घ्यायचं, कसं घ्यायचं.
हां हां हां
तर ते आत एक मार्चमध्ये एक चक्कर मारून गेलं ना, समजतं की बाबा ह्या प्लॉटमध्ये कुठं काय मर रोग नाही.
हां हां
मग तसा बेणं प्लॉट हुडकून बेणं घ्यायचं. आणि बेण्याला शक्यतो देताना, कारण आपण बी शेतकरी आहे, आपण दुसऱ्याला शेतकऱ्याला देणार आहे, मग आपण चूक नाही केली पाहिजे की त्या शेतकऱ्याला मातीत घालणं हां गरजेचं आहे.
बरोबर आहे. म्हणजे खात्रीशीर त्यांना बियाणे देणे आपलं गरजेचं आहे.
हां, कारण आपण का फसवायचं त्याला.
बरोबर आहे. तर आपल्या शेतकरी मित्रांनो, तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून त्यांना जर बियाणे हवे असेल किंवा आल्या पिकाबद्दल काय मार्गदर्शन हवे असेल, थोडी काही माहिती हवी असेल त्यांना तुम्ही सांगू शकता.
माझे नाव श्री वैजनाथ शंकर वाघ, लवंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 8309920307.
आपण हे आम्हाला आले या पिकाबद्दल जे मार्गदर्शन केलं, जे माहिती दिली ते फार महत्त्वाचं होतं, त्याबद्दल धन्यवाद.
आभार आहे.
मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अजूनही आपण आपल्या शेती संगोपन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या आपल्या सर्व नवीन व्हिडिओज आपणास पाहायला मिळतील. हा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.